नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चौदा जानेवारी बुधवार आणि या दिवशी मकर संक्रांतीचा पवित्र सण साजरा केला जात आहे. तसेच यंदा एक विशेष योगायोग सुद्धा आलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी षटतिला एकादशी देखील आलेली आहे आणि तब्बल एकशे आठ वर्षानंतर असा दुर्मिळ योग निर्माण झाल्यामुळे यंदाच्या मकर संक्रांतीला धार्मिक दृष्टिकोनातून खूपच जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशी तिथी येणं हे अतिशय शुभ मानलं जातं, कारण मकर संक्रांती हा इंग्रजी वर्षातील पहिला सण मानला जातो आणि ज्यावेळी सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्या काळाला ज्योतिषशास्त्रात संक्रांत असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते, कारण या काळात सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणात प्रवेश करतो आणि त्यामुळे देवतांचे दिवस सुरू होतात असं मानलं जातं. तसेच धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दरवाजे उघडतात असंही म्हटलं जातं. म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य, दान, स्नान आणि उपाय हे इतर सामान्य दिवसांच्या तुलनेत अनेक पटीने अधिक फलदायी ठरतात. आणि म्हणूनच उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर एक खास वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू उंबरठ्यावर ठेवल्याने घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास सुरू होतो, पैसा, सुख, समाधान आणि संपत्ती प्राप्त होते. तसेच माता लक्ष्मीच्या कृपेने पिढ्यानपिढ्यांचं दारिद्र्य दूर होऊन आयुष्य समृद्ध आणि आनंदी होतं आणि घराची, मुलांची आणि पतीची भरभरून प्रगती होण्यास मदत होते. तर ती वस्तू नेमकी कोणती आहे आणि उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी नेमकी कोणत्या वेळेत आणि कशा पद्धतीने उंबरठ्यावर ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या आत तुम्हाला करायचा आहे. म्हणजे बारा वाजण्याच्या आधी मी जे एक खास वस्तू सांगणार आहे तर ती तुम्हाला वस्तू घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. हा उपाय असा आहे की तो वर्षातून आपण फक्त एकदाच करू शकतो आणि तो दिवस म्हणजे मकर संक्रांतीचा दिवस. कारण मकर संक्रांतीला जर ही एक वस्तू घराच्या उंबरठ्यावर योग्य पद्धतीने ठेवली तर वर्षभर घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होत राहते आणि लक्ष्मी आपोआप आपल्या घराकडे आकर्षित होत असते. असं म्हटलं जातं की ज्या घरातील स्त्री मकर संक्रांतीच्या दिवशी श्रद्धेने हा उपाय करते त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी नांदते. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सूर्यदेव, माता लक्ष्मी आणि आपले पितर यांची सेवा करतो आणि यंदा तर या दिवशी एकादशी तिथी असल्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. कारण एकादशी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित मानली जाते. म्हणूनच धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि घरात स्थिरता यावी यासाठी मकर संक्रांतीचा दिवस अत्यंत शुभ आणि प्रभावी मानला जातो. आणि जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, वारंवार दुसऱ्यांकडनं पैसे उधार घ्यावे लागत असतील, एखादे कर्ज तुमच्या डोक्यावरती झालेलं असेल, घराची भरभराट होत नसेल, व्यवसाय नीट चालत नसेल, उत्पन्न येऊनही पैसा टिकत नसेल, आज पन्नास हजार रुपये आले तर दुसऱ्याच दिवशी काही ना काही कारणाने तो पैसा खर्च होऊन घरातनं बाहेर जात असेल, तर हे सर्व संकेत असे दर्शवतात की लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर नाही. पण घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसा असणं एवढंच नाही, तर घरामध्ये शांती, सुख, समाधान आणि आरोग्य, एकमेकांमध्ये प्रेम असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. कारण आपले आरोग्य आणि आपले कुटुंब हे देखील एक मोठी लक्ष्मीच आहे. आणि ज्या घरामध्ये आनंदी वातावरण असतं, सकारात्मकता असते, एकोपा असतो, त्यालाच खऱ्या अर्थाने लक्ष्मी नांदणे नांदणे असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी काही गोष्टी आवर्जून करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण असे काही खास दिवस असतात की त्या दिवशी केलेले उपाय संपूर्ण आयुष्यावर परिणाम करत असतात आणि मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले उपाय कधीही वाया जात नाहीत, उलट त्याचे सकारात्मक परिणाम नक्कीच जाणवतात. तर उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठला तरी सुद्धा चालेल आणि सर्वप्रथम आंघोळ करून शरीर शुद्ध करायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं की या दिवशी जो व्यक्ती स्नान करत नाही तो वर्षभर आजारी आणि अडचणीत राहतो. त्यामुळे या दिवशी स्नान करूनच दिवसाची सुरुवात करणं हे खूप महत्त्वाचं आहे. यानंतर पिवळा रंग सोडून तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता, कारण यंदाची मकर संक्रांती ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत पिवळा रंग टाळायचा आहे आणि बाकी इतर कोणताही रंग चालेल. यानंतर घराचा मुख्य दरवाजा उघडण्यापूर्वी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, पांढरे तीळ आणि गंगाजल टाकायचं आहे आणि गंगाजल नसेल तर गोमूत्र तुम्ही टाकू शकता. आणि मग घराचा मुख्य दरवाजा उघडताच हे पाणी उंबरठ्याच्या बाहेर आणि उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला शिंपडायचं आहे. कारण रात्रभर घराबाहेर साचलेली नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी आणि वाईट शक्ती घरामध्ये येऊ नयेत यासाठी हा उपाय केला जातो. यानंतर न चुकता सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. घरातील एक व्यक्ती यांनी जरी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केले तरी त्याचे फळ हे संपूर्ण कुटुंबाला मिळते आणि शक्य असेल तर घरातील सर्व सदस्यांनी सूर्यदेवाला जल अर्पण करावे, कारण त्यामुळे जीवनातील अडचणी, संकटे आणि वाईट भोग हे दूर होतात.
सूर्यदेवाला जल अर्पण करताना त्या पाण्यात पांढरे तीळ, हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलांच्या पाकळ्या टाकून अर्घ्य द्यायचं आहे. कारण असं म्हटलं जातं की त्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, अडचणी आणि वाईट कर्म हे नष्ट होऊन सुखाचे दिवस सुरू होतात. त्यानंतर विधिवत देवघरातल्या सर्व देवांची पूजा करायची आहे. या दिवशी कोरडी देवपूजा करायची नाही. देवांना स्वच्छ पाण्याने स्नान घाला आणि त्या पाण्यातही पांढरे तीळ टाका, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचं खूप महत्त्व आहे आणि तीळ हे दारिद्र्य दूर करणारे धान्य मानलं जातं. शेवटी धूप, दीप, अगरबत्ती लावून घरातलं वातावरण प्रसन्न करा आणि त्यानंतर शांत मनाने श्रद्धेने उंबरठ्यावरती हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये गंगाजल टाकायचं आहे किंवा पाणी टाकायचं आहे आणि त्याची पेस्ट तयार करून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. तर पहा, या दिवशी हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. या दिवशी हळद जी आहे तर ती लक्ष्मी प्राप्तीसाठी वापरली जाते आणि जेव्हा आपण असं हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करतो तेव्हा लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर तब्बल एकशे आठ वर्षानंतर पहा, संक्रांत आणि एकादशी ही तिथी एकत्र आलेली आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी घरातील दरिद्रता दूर करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. आता हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती दोन्ही साईडने एक एक स्वस्तिक काढायचं आहे. डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकाला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं तुम्हाला वाहून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तीळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि त्या तिळावरती तुम्हाला हा एक दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, कणकेचा, मातीचा, पितळेचा, स्टीलचा, कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा घेतला तरीही चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणतंही साधं तेल घातलं तरीही चालेल. आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर तेल टाकायचं आहे. त्यानंतर जोडवात करून तुम्हाला या दिव्यामध्ये लावायचे आहे आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या प्लेटमध्ये पांढऱ्या तिळांवरती ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या साईडला हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. जेव्हा आपण मकर संक्रांतीच्या दिवशी असा हा दिवा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावतो तेव्हा पितृदोष, आपल्या घरातील दारिद्र्य हे दूर होतं आणि आपल्या घरामध्ये पाहिलं असेल तुम्ही की मकर संक्रांतीच्या दिवशी असा हा दिवा बऱ्याच जणांच्या घराबाहेर लावलेला दिसतो, तर तो तिळाचा दिवा लावलेला असतो आणि या दिवशी हा दिवा लावण्याला खूप जास्त धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे हा एक दिवा तुम्हाला नक्की उद्या लावायचा आहे. आता हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला एक मुख्य उपाय करायचा आहे. तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा. त्यानंतर तुम्हाला मुठभर गहू ठेवायचा आहेत आणि ज्या गव्हाच्या ओंब्या असतात तर त्या तुम्हाला सुगड्यामध्ये ज्या आपण टाकत असतो तर त्या सुगड पुसताना ती गव्हाची एक अख्खी लोंबी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. नसेल तर तुम्ही मुठभर गहू जे आहेत तर ते प्लेटमध्ये ठेवायचे आहेत आणि थोडेसे पांढरे तीळ तुम्हाला त्यासोबत ठेवायचे आहेत. आणि या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला प्लेटमध्ये ठेवून तुमचा जो घराचा उंबरठा आहे तर त्या घराच्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ही प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहे.
वास्तुशास्त्रानुसार तसेच ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी उंबरठ्यावर गूळ ठेवल्याने घरात सकारात्मकता येते आणि घरात शुभकार्य ही घडू लागतात. घरातील जे काही कुटुंब आहे किंवा जे काही नातं आहे तर त्यामध्ये गोडवा निर्माण होतो आणि जेव्हा आपण मकर संक्रांतीला उंबरठ्यावरती गहू ठेवतो तेव्हा घरातील वास्तुदोष, पितृदोष हा दूर होऊन घरात सुख समृद्धी येते आणि तीळ ठेवल्याने घरातील दारिद्र्य आणि गरिबी दूर होते. आणि म्हणूनच या वस्तू तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध ठेवायच्या आहेत. मधोमध ठेवायला जागा नसेल तर तुम्ही बाहेरच्या साईडने उजव्या किंवा डाव्या साईडला ठेवू शकता. आता या वस्तू ठेवल्यानंतर तुम्हाला दिवसभर तशाच राहू द्यायच्या आहेत आणि दुपारी दोन ते तीन वाजल्यानंतर ती प्लेट तुम्हाला तिथून उचलायची आहे आणि त्या सर्व वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या आहेत. मग ही गाय तुमच्या घराच्या शेजारी असेल किंवा गोशाळेमध्ये सुद्धा तुम्ही जाऊन खाऊ घातलं तरीही चालेल, पण या वस्तू तुम्हाला गाईलाच खाऊ घालायच्या आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी गोसेवेला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही फक्त गाईला तिळगुळ खाऊ घातलं तरी सुद्धा संपूर्ण मकर संक्रांतीचं शुभ फळ हे तुम्हाला प्राप्त होते आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात. तर या सर्व गोष्टी तुम्हाला उद्या मकर संक्रांतीला सकाळीच करायच्या आहेत आणि संध्याकाळी सहा ते साडेनऊ या वेळेमध्ये एक मुख्य उपाय तुम्हाला उंबरठ्यावरती करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जी दालचिनी असते तर ती त्याची तुम्हाला बारीक पावडर तयार करायची आहे आणि जर तुमच्याकडे दालचिनीची पावडर असेल तर तीच घेतली तरीही चालेल किंवा तुम्ही दालचिनीचे तुकडे जे असतात तर ते मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पूड तयार करायची आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये ही दालचिनी जी आहे तर ती घ्यायची आहे आणि आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाहेर जाऊन तुम्हाला उभं राहायचं आहे. आतल्या दिशेने तोंड तुम्हाला करून उभं राहायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे तर बाहेरच्या साईडने आतमध्ये तुम्हाला ही जी दालचिनीची पूड आहे तर ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळेला तुम्हाला म्हणायचा आहे आणि ही दालचिनीची पूड जी आहे तर ती तुम्हाला तीन वेळेला तुमच्या घरावरती फुंकर मारून ती फुकायची आहे. म्हणजे ती दालचिनीची पावडर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य द्वारावरती फुकायची आहे आणि फुंकर मारल्यानंतर ती तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती पडेल. अशा पद्धतीने तुम्हाला ती फुंकर मारून तुमच्या घराच्या आतमध्ये फुकायची आहे. त्यावरती फुंकर मारायची आहे. दालचिनी जी असते तर ती लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाची असते आणि म्हणून हा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या मकर संक्रांतीला जर तुम्ही केला तर तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करू लागते आणि म्हणून हा एक उपाय उद्या सायंकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी करायचा आहे. सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता आणि जर तुम्हाला हा उपाय करणं संध्याकाळी शक्य होणार नसेल तर मग तुम्ही सकाळी देखील करू शकता. त्याचबरोबर या दिवशी आंब्याच्या पानांना सुद्धा खूप जास्त धार्मिक महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी आंब्याची पानं झेंडूच्या फुलांचं तोरण करून हे घराच्या मुख्य दरवाजावरती लावावं, त्यामुळे वर्षभर सुख शांती समृद्धी हे आपल्या घरामध्ये टिकून राहते आणि माता लक्ष्मीच्या कृपेने घरातील दरिद्रताही दूर होते. आणि आंब्याच्या पानांमध्ये नकारात्मकता आकर्षित करण्याची खूप जास्त प्रमाणामध्ये शक्ती असते, म्हणून शक्य असेल तर आंब्याच्या पानांचं तोरण देखील तुम्ही लावू शकता.
तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.